पहिल्यांदा सारण करणाऱ्या मंडळींसाठी काही उपयुक्त टिप्स. मी दोन नारळ खरवडले, जेवढं खोबरं पडलं तेवढाच गूळ घेतला. गूळ कमी घ्यायचा नाही. गूळ जर कमी घेतला तर सारण अगोड होतं आणि त्याच्यावर पुन्हा कव्हर येतं, त्याच्यामुळे मोदकच अगोड लागतो. एक तासापूर्वीच खोबरं आणि गूळ एकत्र करून ठेवलेलं आहे, त्यामुळे दोन्ही एकजीव चांगलं होतं आणि आपलं सारणही पटकन शिजतं. सारण शिजायला ठेवूयात. मंद आचेवरच शिजवायचं. एक चमचा भर तूप आपण सारणात घालणार आहोत. सारणाला चकाकी पण येते आणि ते खालती लागतही नाही. हे ड्रायफ्रूट सुद्धा घालणार आहोत, यांनी टेस्ट आणखी छान होते. काजू, पिस्ते आणि बेदाणे. बेदाणे अशा प्रकारे धुवून घ्यायचे. Dry fruits घालतोय, बेदाणे. सारण ज्युसी पण पाहिजे आणि साईडनी कोरडं पण व्हायला पाहिजे. हे बघा, बघा साईड कोरड्या व्हायला लागले, थोडस ज्युसी पण आहे. सारण एकदम कोरडं झालं तरीही मोदक चांगले होणार नाही. वेलदोडा आणि केशर. किती सुंदर दिसतंय बघा सारण. ही अशी कन्सिस्टन्सी हवी सारणाची. आपलं सारण तयार आहे. मोरया.